OmNamahShivay. आज आपण एका खूप विलक्षण आणि अत्यंत ऊर्जावान स्तोत्राबद्दल बोलणार आहोत, श्री शिवतांडव स्तोत्रम्. आणि गंमत म्हणजे याची रचना केली आहे लंकेचा राजा रावण याने. थोडं आश्चर्य वाटतं ना?
हो, खरंय. एकीकडे एवढा अहंकार आणि दुसरीकडे भगवान शंकराप्रती इतकी खोल भक्ती.
अगदी. तर आज आपण रावणाच्या याच भक्तीमध्ये, म्हणजे त्या भावसागरात जरा डुबकी मारूया आणि या स्तोत्रातली काही निवडक रत्न समजून घेऊया. पहिलाच श्लोक बघा, थेट शिवाच्या तांडवाचा अनुभव देतो. ऐका जरा. जटाटवीगल जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंगतुंग मालिकाम डमडम डमडम निनादवड्डमरुवयं चकार चंडतांडवम तनोतुनः शिवः शिवम. अंगावर काटा येतो हे ऐकून. म्हणजे बघा, जटांमधून गंगा वाहते, गळ्यात मोठे मोठे साप आहेत, हातात डमरूचा डमडम आवाज आणि यावर शिव प्रचंड उग्र तांडव करतायत.
हो.
पण शेवटी म्हटलंय, ते शिव आमचं कल्याण करोत. हे कसं? म्हणजे एवढं रौद्र रूप आणि तरी कल्याण?
अगदी बरोबर प्रश्न आहे. हे तांडव म्हणजे नुसता विध्वंस नाहीये, यात निर्मिती आणि लय दोन्ही आहेत. म्हणजे बघा, जटेतील गंगा पवित्रतेचं प्रतीक, गळ्यातले साप ते मृत्यूवरचं नियंत्रण दाखवतात, काळाचं प्रतीक आहेत.
अच्छा.
आणि तो डमरूचा नाद, त्याला तर सृष्टीच्या निर्मितीचा ध्वनी मानतात. तर या उग्र नृत्यातून शिवाची ती प्रचंड शक्ती दिसते, जी विश्वाचं संतुलन राखते.
हम्म.
म्हणूनच रावण शेवटी म्हणतो, तनोतु नः शिवः शिवम.
हं.
म्हणजे हे सगळं आमच्या कल्याणासाठीच असो. त्या रौद्रतेत सुद्धा मंगलतेचीच कामना आहे.
वाह, रौद्रतेत मंगलता, खूप छान उलगडून सांगितलंय. आता अं, दुसऱ्या श्लोकात शिवाच्या रूपाचं आणखी एक वर्णन आहे, तेही तितकंच तेजस्वी. फक्त एक भाग ऐकूया का?
हो, नक्की.
धगत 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 ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिही प्रतिक्षणम मम. द्वितीय, ज्यांच्या कपाळावर अग्नी धगधगतोय आणि डोक्यावर बालचंद्र आहे, त्या शिवामध्ये माझी प्रीती, माझं प्रेम प्रत्येक क्षणी लागून राहो. इथे पण बघा, अग्नी आणि चंद्र, एकदम टोकाच्या गोष्टी.
बरोबर. आणि हेच शिवाच्या स्वरूपाचं वैशिष्ट्य आहे. तो कपाळावरचा तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा अग्नी, जो अज्ञान, अहंकार, वाईट गोष्टी जाळून टाकतो.
हम्म.
आणि डोक्यावरचा चंद्र तो आहे शांततेचं, शीतलतेचं, नियंत्रणाचं प्रतीक.
म्हणजे एकाच वेळी संहारक आणि पालक.
अगदी. त्यांच्यात तीव्र वैराग्य पण आहे आणि तितकंच कारुण्यही आहे. आणि इथे भक्ताची रती म्हणजे नुसतं प्रेम नाही, तर त्या शिवाच्या स्वरूपाशी अगदी एकरूप होण्याची ती तीव्र ओढ आहे, जी रावण व्यक्त करतोय.
म्हणजे शिवाच्या उपासनेत त्यांच्या या दोन्ही रूपांचं ध्यान करणं महत्त्वाचं ठरतं.
या स्तोत्रात फक्त रूपाचं वर्णन नाहीये, तर शिवाच्या पराक्रमाबद्दल आणि भक्तीच्या फळाबद्दलही खूप काही आहे. नववा श्लोक बघा ना, रावण काय म्हणतोय?
स्मरच्छिदम पुरच्छिदम भवच्छिदम मखच्छिदम गजच्छिदांधकच्छिदम तमंतकच्छिदम भजे नऊ. म्हणजे ज्याने कामदेवाला जाळलं, त्रिपुरासुराचा नाश केला, संसारचक्र तोडलं, दक्षाचा यज्ञ मोडला, गजासूर, अंधकासूर यांना मारलं आणि यमालाही जिंकलं, त्या शिवाला मी भजतो. ही यादीच एवढी मोठी आहे.
विजय मिळवणं, त्रिपुरासुराचा नाश म्हणजे त्रिगुणांच्या पलीकडे जाणं, भवच्छिदम म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणं.
हो.
हे सगळं मिळून शिवाचं ते मुक्तिदाता रूप स्पष्ट होतं. त्यांची भक्ती केली की सगळी बंधनं, दुःख, भीती नाहीशी होतात, असा एक विश्वास मिळतो आपल्याला.
आणि ही भक्ती किती लगेच फळ देते हे कदाचित सोळाव्या श्लोकात दिसतं. इदम हि नित्यमेव मुक्तमोत्तमं स्तवम पठन स्मरन ब्रुवन्नरो विशुद्धिमेति संततम हरे गरो सुभक्तिम आशु याती. म्हणजे हे उत्तम स्तोत्र रोज पठन करणारा किंवा फक्त स्मरण करणारा किंवा नुसतं बोलणारा माणूससुद्धा सतत पवित्र होत जातो.
बरोबर.
आणि त्याला हरी म्हणजे विष्णू आणि गुरु यांच्याबद्दलची शुद्ध भक्ती लवकर मिळते.
हो, म्हणजे फक्त बाहेरचं फळ नाही मिळत, तर आतून शुद्धी आणि खरी भक्ती वाढते. हे चिंतन आपल्याला सांसारिक मोहांपासून दूर नेतं. आणि सतरावा श्लोक तर असंही सांगतो की प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी शिवाच्या उपासनेच्या वेळी जर हे स्तोत्र म्हटलं तर भगवान शंभू भक्ताला स्थिर लक्ष्मी, रथ, हत्ती, घोडे असं सगळं ऐश्वर्य देतात.
तर काय होतं?
म्हणजे बघा, भक्तीतून ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही सुख मिळतात.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय?
शिवतांडव स्तोत्र म्हणजे फक्त शिवाच्या रौद्र नृत्याचं वर्णन नाही.
नाही, अजिबात नाही.
ते एका अहंकारी राक्षसाने म्हणजे रावणाने केलेल्या उत्कट भक्तीचं, त्याच्या शरणागतीचं प्रतीक आहे. आणि त्यातून मिळणारी शुद्धता, शक्ती आणि कृपा याचं जणू आश्वासन आहे.
अगदी.
शिवाच्या तांडवातली ती ऊर्जा, त्यांचं ते अग्नी आणि चंद्र एकत्र असलेलं रूप, त्यांचं ते सर्व असुरांना जिंकणारं सामर्थ्य, या सगळ्यावर विचार करणं, चिंतन करणं खूप महत्वाचं आहे. रावणाने तेरावा श्लोकात एक इच्छा व्यक्त केली आहे, आठवतंय? शिवेती मंत्रमुच्चारण कदा सुखी भवाम्यहम.
हो, शिवाचा मंत्रोच्चार करत मी कधी सुखी होईन.
हा प्रश्न खरं तर प्रत्येक साधकाचा आहे, नाही का? शिवाच्या नुसत्या स्मरणातून, नामजपातून आपणही ती आंतरिक शांती, ती दृढ भक्ती आणि ती शरणागती मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो.
खरंय, आजच्या या चिंतनानंतर एक विचार मात्र मनात घोळत राहील, की रावणासारखा इतका प्रचंड अहंकारी माणूस, ज्याने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला होता, तोच रावण इतक्या शरणागत भावनेनेही स्तोत्र कसे लिहू शकला असेल?
कोणता? हम्म.
अहंकाराच्या पलीकडे जाऊन भक्तीचा असा आविष्कार कसा झाला असेल? हाच विचार कदाचित आपल्याला आपल्या आतल्या द्वंद्वाकडे बघायला शिकवेल. OmNamahShivay.